आपली नव्या लहानशीच पण भारी शेफ. आणि माहिती आहे का, ही ब्रेड बघते आणि डोळ्यात पिझ्झा रंगवते.
हाय एव्हरीवन, माझं नाव नव्या गणेश कदम आहे. मी फोर्थ स्टँडर्डला आहे. त्याचं नाव स्वामी विवेकानंद आहे. मी इयर्सची आहे. कुकिंग करायला आवडतं, पण घरचे मला गॅस जवळ जायला देत नाही.
जवळ जायला देत नाहीत, कारण की ते ना फार रिस्की असतं, म्हणून लहान मुलांना गॅसपासून लांब ठेवतात. आज तू काय बनवून दाखवणार आहेस?
आज मी सगळ्यांचा फेवरेट पिझ्झा बनवणार आहे, पण तो मी ब्रेडपासून बनवणार. मी या वाटीने या पिझ्झाचा बेस बनवला. अशा पद्धतीने आपला पिझ्झाचा बेस तयार आहे. पिझ्झा बेसवर गार्लिक मेयोनीज लावूया. तिखट असावे म्हणून मी चिली सॉस लावणार आहे. स्वीटनेससाठी मी टोमॅटो केचप लावते. पिझ्झा बेसवर सगळ्या भाज्या टाकल्या आहेत. थोडं चीज किसून टाकू. तव्यावर मम्मीकडून पिझ्झा बेक करून घेणार आहे. आपला मिनी पिझ्झा रेडी आहे.
हो, काय चीजी दिसत आहे, मस्तच.
खूप छान.
मला छान पिझ्झा करायला शिकवलेला आहे. तुम्ही करून बघा. ब्रेड पिझ्झा खरंच खूप छान टेस्टी यम्मी बनतो. लहान मुलांनी कौतुकाने बनवलेलं खायला मस्तच वाटतं, नाही का? आणि असंच काही ना काही बनवत राहिल्यामुळे त्यांच्यामध्येही एक आवड निर्माण होते आणि मग ते कुठेही गेले तरी स्वतःसाठी काही ना काही बनवून खाऊच शकतात. ते कधी उपाशी नाही राहणार. नव्या, पिझ्झा कसा करायचा हे तू आम्हाला दाखवलेलं आहेस आणि मला तर ते खूप आवडलंय आणि म्हणूनच हे आमच्याकडून तुला छोटंसं गिफ्ट.
तिला पहिल्यापासूनच आवड होती का कुकिंग करण्याची?
हो, तिला खूप आवड आहे कुकिंगची. म्हणजे जसं दुपारचा टाइम झाला, 3च्या नंतर स्टार्ट होतं, मला भूक लागली, लागली आहे. मला तर जेवणात बिलकुल इंटरेस्ट नाही खरं सांगू तर, पण तिचे पप्पा आणि तिची आजी एक्सपर्ट आहेत आणि ती नेहमी त्यांनाच बघून काय नाही ते एक्सपेरिमेंट्स करत असते. कधी मग मॅक्रो बिस्किट वगैरे टॉपिंग्स करणार, म्हणजे अगदी ती सेकंड स्टँडर्डपासूनच तिचं काय नाही ती लुडबुड चालूच असते. त्यांचा ओरडा पण खात असते आजीकडनं, पण ती बनवते काय काय छान छान आणि आम्हाला सगळ्यांना खुश करते.
पण खरंच छान बनवला होता तिने पिझ्झा, मला पण खूप आवडला. तुम्हाला पण असं कधी कधी करून देत असेल तर तुम्हाला पण खूप छान वाटत असेल ना?
Thank you. हो हो हो. हो, असंच तसंच झालं. आता मीच तिच्याकडनं एक एक गोष्ट शिकते. मग अरे वा, असंही होऊ शकतं. म्हणजे मलाही कधी आयडिया नाही की इतकं छान छान आपण व्हेरिएशन टाकू शकतात.
खरंच आपण असं म्हणतात ना की छोट्या छोट्या मुली पण किंवा छोट्या छोट्या गोष्टींकडून पण आपण बरंच काही काही शिकत असतो. तर ही लहान मुलं पण आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातात.
हो. हो हो.
तर तसंच झालेलं आहे आणि खरंच तिने खूप छान पिझ्झा बनवला होता.
हो.
तर तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
हां, तुमचं पण खूप thank you.
Bye, thank you,
Bye.
Thank you.
thank you.
Thank you.